हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही आयुष्यात भूतकाळ आणि भविष्याच्या चिंता करू नका. गेलेली वेळ पुन्हा परत येणार नाही, तर भविष्य कसे असेल हे फक्त देवालाच माहीत आहे. यासाठी वर्तमानात जगण्याचा प्रयत्न करा. वर्तमानातील आपत्ती ही भविष्याची संपत्ती आहे. आयुष्यात सर्व परत मिळेल पण गेलेली वेळ परत मिळणार नाही. म्हणून झालं त्या गोष्टींचा जास्त विचार करून वेळ घालवू नका. त्यापेक्षा परत कसं सुरू करता येईल याकडे लक्ष द्या. मैत्रीत स्वार्थ नक्कीच दडलेला असतो. यासाठी मर्यादित मित्र ठेवा. यामध्ये फक्त विश्वासू मित्रांचा समावेश करा. खरे मित्र वाईट दिवसात नक्कीच साथ देतात. वासना, क्रोध, लोभ यामुळे दुःख प्राप्त होते. यात समाधानी राहायला शिका. जर तुम्ही समाधानी राहायला शिकलात तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत जगू शकता. आयुष्यात नेहमी मेहनती असायला हवं, तसेच शिस्त आवश्यक आहे. जे शिस्तीशिवाय जीवन जगतात ते लोक स्वतःसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी अडचणी निर्माण करतात. कुठलंही काम चांगले करायचे असेल तर मन आणि तन दोन्ही निरोगी पाहिजे. यासाठी नेहमी प्राणायाम, योग करा. कुठलेही काम करताना अपयश आलं तर परत सुरू करा. फक्त मागच्या वेळी झालेल्या चुका लिहून काढा आणि लक्षात ठेवा. आध्यात्मिक शक्ती वाढवा. तुमच्या वाट्याला सुख आलेले असो नाहीतर दुःख, ते श्वासात नाही. प्रत्येकाची वेळ बदलत असते. वेळेनुसार परिस्थिती बदलत असते. सुखात आनंद आणि संकटात दुःख पेलण्याची मनाची क्षमता वाढवा. म्हणून सुरुवातीपासून मनाला ध्यानधारणेची, प्राणायामाची, योगासनाची सवय लावून घ्या. नाम स्मरणातूनही आत्मिक आनंद प्राप्त होईल. लक्षात ठेवा, पाण्याचा पेला किती भरलेला आणि किती रिकामा आहे या पलीकडे तो पेला तुम्ही किती काळ पकडून ठेवता यावर तुम्हाला होणारा त्रास अवलंबून आहे. मनाचेही तसेच आहे. कोणतीही गोष्ट मनात दीर्घकाळ ठेवू नका. ते निर्मळ राहू द्या. मन मोकळे करा. अनेकांना प्रश्न पडतो, माझे दुःख, माझ्या चिंता, माझे प्रश्न कोणाला सांगू? माझा कोणावरही विश्वास नाही. मात्र मनातही साठवून ठेवता येणार नाही. कोणालाही सांगायची ही उर्मी स्वस्थ बसू देत नाही. जेव्हा आपल्याला हरल्यासारखं वाटतं, खचल्यासारखे वाटते, एकटे वाटते, तेव्हा कोणासोबत तरी बोला. भाऊ, बहीण, मित्र, आई, बाबा ही लोकं नेहमी आपल्यासाठी अवेलेबल असतात. माझं नशीब इतकं वाईट आहे असं म्हटलं की अतिशय हताशा, असुरक्षित आणि आपलं आयुष्य नियंत्रणाच्या बाहेरचं वाटतं. पण आपण प्रयत्न केला तर स्वतःला मदत करू शकतो. स्वतःला पण परिस्थितीतून बाहेर आणण्याची क्षमता निर्माण करू शकतो.
आयुष्य इतकं नियंत्रणाच्या बाहेर नाही. आपल्या नियंत्रणात कोणत्या गोष्टी आहेत आणि नियंत्रणाबाहेरच्या कोणत्या गोष्टी आहेत याचा विचार करा आणि नियंत्रणातल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींचा विचार करून काय उपयोग असेल? माझं नशीब तर देईल साथ, पण नशिबाचा विचार करून ते थोडंच माझ्या हातात येणार आहे. मदत मागायला शिका. काही ठिकाणी नसेल मदत मिळेल, पण खूप लोक आहेत जगात जे मदत करायला तयार आहेत. मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.